पाठव पाठव. चला आवाज करा.
तुमचे बूट होत आई धावायला अजून शोधून टाकतात.
मालकाला जो काही नारळाचं श्रीफळ ठेवलंय हे मान्य करून घे. काही अडीअडचणी असतील ते दूर कर. त्या कवळादेवीची समाज घालतो या हा या ब्राह्मणाची समाज घे. काय अडचण असेल तर दूर करतो. ह्या लेकरांच्या हातून कळत नकळत काय चुकबूल झाले असेल तर माफ कर. आणि ह्या मैदानावर चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असं नाव येण्यासारखं आज तू कवळादेवी भवानी तू ह्याला या सपोर्ट करून काही अडचण ती बाजूला हटव. आणि हा कार्यक्रम असा झाला पाहिजे दणदणीत की ह्या कार्यक्रमामध्ये टीम ज्यावेळेला हे खेळतील तिथे कोणालाही हातापायाखाली कसं.
सिद्धेश सारंग यांना सुद्धा विनंती करतो. यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मनोहर सारंग यांचा या ठिकाणी सन्मान सांभाळलंय, परंतु समीर वेंगुर्लेकर गोलंदाजी मार्गवर अपील होतोय.
कोण जिंकलं टॉस?
उत्साह जास्त, आत्मविश्वास कुठेतरी कमी आणि हेच मजनी हेरलं क्लिक करायला यायला पाहिजे. कशा पण येऊन दे, परंतु धावा यायला पाहिजे.
तर मित्रांनो फायनल चालू आहे आणि आता दर्शन बांदेकरची टीम SB स्पोर्ट्स जी टीम आहे त्यांची बॉलिंग चालू आहे आणि बॅटिंग चालू आहे ती तारकर्ली आहे.
पाहिजे नो मॅन्स लँड मध्ये गणेश कुबल बबल नाईक हे दोन खेळाडू चेंडूचा ताबा मिळवेपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. टीमची धावसंख्या 3 ओव्हरचा खेळ संपलाय.
तर दोन्ही टीम आहेत.
3 ओव्हरच्या समाप्तीनंतर 1 बाद 23 धावा सध्या score card वरती लावल्या त्या मात्र तारकर्ली महाराजा या टीमने.
काल जी टीम होती दर्शन बांदेकरची SB स्पोर्ट्स, ती टीम काल फायनलला गेलेली आहे.
उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी माहिती देतोय, आम्ही ही मॅच तुमच्या समोर घेऊन आलो आहोत.
आणि आता आजच्या ह्याच्यामध्ये गावी समाजा म्हणजे गावी समाजाच्या लीगमधून फायनलला तारकर्ली म्हणून टीम मालवण तारकर्ली टीम ही फायनलला गेली आहे.
बाजूला आज त्यामध्ये फायनल मध्ये प्रवेश करणारा महाराजा तारकर्ली हा संघ इथे पाहायला भेटतोय. टॉस जिंकला SP sports Devgad या टीमने.
तर mega final SB sports versus Malvan Tarkarli.
पहिल्यांदा फिल्डिंग करताना आतापर्यंत 3 ओव्हरचा खेळ संपलाय. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या 1,23,000 अशी तारकर्ली टीमची धावसंख्या होते.
Malvan तारकर्लीची बॅटिंग चालू आहे बघा.
ओव्हर क्रमांक 4 पेश. चांगला चेंडू कव्हरला दिशा दिली आहे, पाहायचा क्षेत्ररक्षक येतोय त्या चेंडूच्या खाली, परंतु झेल सुटला.
दर्शन बांदेकरने बॉलिंग केलं
एक धाव कंप्लीट, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये. 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. दिनेश गावकर तिथे होते या ठिकाणी. 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत.
मस्त.
अशा पद्धतीने हल्ले करावे लागतील या मॅच मध्ये.
दर्शन बांदेकर जो मुंबई इंडियन्स नेट बॉलिंगमधून खेळलेला होता त्याची बॉलिंग चालू आहे.
हा मात्र मोठा फटका पुन्हा एकदा कव्हरला दिशा दिली आहे. एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक नाही आहे तोपर्यंत गणेश कुबलला टाकून चेंडू सीमारेषा पलीकडे चौकारात.
निकल्या
दर्शन बांदेकर गोलंदाजी मार्गवर येतोय. आता मात्र बॅटची घडा घेऊन जातोय की काय, परंतु चेंडू टप्पा पडल्यानंतर वाईट चेंडू घोषित केला जातोय. बाउन्स होतोय थोडासा त्या ठिकाणी. मार्कवर लक्ष्मण स्ट्रायकिंग एंडला मोठा फटका लगावला. अलाउंड कार्पेट चेंडू आहे. काऊ कॉर्नरच्या दिशेने दोन क्षेत्ररक्षकांना भेटून जातोय की काय, बबल नाईक चेंडूची परती करतोय की काय, तोपर्यंत पाहायचंय आमचं लाईन मध्ये दिशा दिली आहे.
सिक्स रे, एक नंबर.
जिंकला या ठिकाणी लक्ष्मण एक्स्ट्रा कव्हरच्या टप्प्यावरून हवाई. तारकर्ली टीम कडून बॅटिंग करतोय, बॅटर तयार.
दर्शन बांदेकरच्या बॉलिंगला सिक्स पडला. आता परत बॉलवरती गेलेला आहे आणि आता बघा कॅच पकडतो का, आणि फायनली कॅच.
हा मात्र मोठा फटका लगावला, पाहायचा बबल नाईक चेंडूच्या खाली इथे आणि एक मोठा खेळाडू इथे लक्ष्मण या ठिकाणी बाद होतोय.
जबरदस्त. लक्ष्मण आउट झालेला आहे. मालवण तारकर्लीचा प्लेयर लक्ष्मण.
टीमला बसलेला दुसरा हादरा. टीमची धावसंख्या सध्या स्कोर कार्ड वरती पाहायला भेटते ती मात्र 38 धावा या मॅच मध्ये पाहायला भेटते.
फायनली बांदेकरने, दर्शन बांदेकरने फायनली विकेट घेतलेली आहे त्याच बॅट्समॅनची.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. लक्ष्मण 2 षटकार पेश करताना पुन्हा एकदा बॅटर तयार. मोठा फटका प्रहार केला, परंतु इथे फटका फसलाय. दर्शन बांदेकर येतोय चेंडूच्या खाली, कोणतीही चुकी होणार नाही आणि इथे चुकी नाहीये.
दर्शन बांदेकर कॅच.
चेतन इथे शून्याचा भोपळा घेऊन माघारी परते.
फायनली दर्शन बांदेकरने परत विकेट घेतलेली आहे
मागच्या मॅच मध्ये चांगली बॅटिंग केली होती चेतनने, परंतु या मॅच मध्ये आता मात्र 0 या धावसंख्येवर.
आणि नेक्स्ट जेव्हा बॉलिंग करेल तेव्हा त्याची हॅट्रिक चान्स असणार.
वरती झेल बाद होतोय.
2 विकेट घेतले लागोपाठ आणि ओव्हर संपली.
4 ओव्हरचा खेळ संपलाय. 4 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या मात्र होते ती 2 गडी गमावले आहेत.
एक नंबर दर्शन बांदेकर, नाईस बॉलिंग.
4 टीमची धावसंख्या सध्या स्कोर कार्ड वरती. चांगला चेंडू, ब्लॉक मधला चेंडू पायावरती आदळतोय करतोय श्रीधर, ज्याला अजून खातं खोलायचंय तोच मात्र पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि यावर मात्र पाहायचंय
आउट झाला, रन आउट. हो ना, शॉर्ट बघ त्यांचे.
चांगला मोठा फटका लगावलाय काऊ कॉर्नरच्या दिशेने.
हां,
बबल नाईक येतो, चेंडूची परती करेल, एक धाव कंप्लीट केली जाते. फेकी होईपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या गोलंदाजी मार्ग.
बॅकर आहेत. आता 5 विकेट पडलेली आहे.
अजून 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. पाहायचं या 3 चेंडूवरती किती धावा बनवेल तारकर्ली महाराजा संघ.
SB sports टीमने 5 विकेट घेतलेली आहे. रनआउट झालेला आहे. लास्ट ओव्हर चालू आहे.
लेफ्ट हँड बॅटर 50 शेवटच्या 3 चेंडूंचा खेळ बाकी. केतन किर्लोस्कर चांगला फटका इथे पाहायचा, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक येतोय, पाहायचंय बबल नाईक बीट झालाय तोपर्यंत 2 धावा कंप्लीट केलाय. समीर वेंगुर्लेकर बॅकअप करतोय, यावर मात्र 2च धावा ऍड केल्या जातील टीमच्या खात्यामध्ये.
मिसफील्ड झालं, त्यामुळे एक रन वाढला मालवण तारकर्लीचा.
टीमची धावसंख्या सध्या स्कोर कार्ड वरती तारकर्ली टीमने.
तर 2 बॉलमध्ये किती होतात रन?
केतन पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय की काय, परंतु एक धाव कंप्लीट केली जाते.
रिव्हर्स
दाजी नाईक चेंडूची परती करेल तोपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या जातात.
2 राव
गुड रनिंग बिटवीन म्हणावं लागेल. श्रीधर करतोय काय, हा मात्र मोठा फटका लगावलाय.
चढवला,
लॉंग ऑफला पाहायचंय, बबल नाईक चांगले क्षेत्ररक्षण करतोय तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत, 2 धावा ऍड केल्या जातील आणि यावर मात्र
झाला. किती 50 झाले असतील. सेकंड इनिंग चालू झालेली आहे. मालवण तारकर्लीचे प्लेयर्स आलेले आहेत ग्राउंडवर आणि SB स्पोर्टचे 2 बॅट्समन येत आहेत. एक म्हणजे दाजी नाईक, स्टार बॅट्समन, जो रेड टी शर्टमध्ये येतो. तर मित्रांनो, SB sports म्हणजे दर्शन बांदेकरच्या टीमला पाहिजेत 50 रन, म्हणजे जिंकायला पाहिजेत 50 रन.
दुसऱ्या इनिंगच्या खेळाला सुरुवात होते. विजयी 49 धावांचे लक्ष पार करायचं.
50 रनचा टू विन आहे. तर आता बघूया दर्शन बांदेकरची टीम 50 रन पूर्ण करते की नाही आणि टीमला जिंकून देते की नाही.
सलामीची जोडी मैदानात दाजी नाईक बबल नाईक हे दोन बॅटर दिसतील स्ट्रायकिंग एंडला.
तसं पण बघायला गेलो तर मालवण तारकर्लीची बॉलिंग खतरनाक आहे, जबरदस्त बॉलर आहे त्यांच्याकडे.
हर्षवर्धन गोलंदाजी मार्कवर, राहुल कट मारा करतोय, दाजी सज्ज असेल.
आता बॉलिंग बघा चालू झाली आहे आणि पहिलाच बॉल प्लेस केला आहे दाजी नाईक, दाजी नाईकने.
पहिला चेंडू येते लॉकआउट मधला चेंडू म्हणावा लागेल. फ्लाय चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक येतोय, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव वेगाने घेतली जाते. तोपर्यंत या ठिकाणी गुड रनिंग बिटवीन म्हणावं.
जबरदस्त
संघ तो आज मात्र शेवटची मॅच खेळतोय. चांगला मोठा फटका, मिड स्क्वेअर लेगला चेंडू जातोय तोपर्यंत 1 बाउन्स 2 बाउन्स चेंडू पकडला जातोय तोपर्यंत चांगली फेकी आणि यावर मात्र एक धाव ऍड केली जाईल.
शॉट,
चेंडू हलक्या हाताने स्टीअर केलाय, पाहायचंय कव्हरला दिशा दिली आहे, पाहायचंय ते क्षेत्ररक्षक थोडासा फंबल झालाय तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु ताज करून गोलंदाजी करावी लागते. आज हर्षवर्धन चांगली गोलंदाजी करतोय. फुलर चेंडू मिड विकेटच्या डोक्यावरून हवाई सफर केलाय आणि यावर मात्र आमचे संयोजक आहेत लाईन म्हणताना 100 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल.
शॉट आणि फायनली ग्राउंडच्या बाहेर 6 गेलेला आहे. दाजी नाईकने 6 चढवलेला आहे.
चेंडूवरती येते हल्ला चढवला दाजी नाईकने. पुन्हा एकदा दाजी नाईक यावर चांगला चेंडू, थोडस अपील होतंय. हर्षवर्धन गोलंदाजी मार्कवर या ठिकाणी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, इथे मात्र धावा मिळणार नाही. निर्धाव चेंडूची एका धावेवरती खेळतोय तोच बबल नाईक. शफल जाऊन खेळण्याचा प्रयत्न, हेल्मेटला चेंडू लागलाय आणि आयोजक आहेत त्यांनी पाणी फिरवायचे लगेच.
अरे यार, बॅट्समनला बॉल लागलाय, तसं जोरात बसलाय बॉल. बघायला तर लागेल
चांगला चेंडू, स्विंग इन मिस. चौथा चेंडूची सांगता बबल नाईक. पुन्हा एकदा बॅटर तयार, पुन्हा एकदा शफल झाला, फुलटॉस चेंडू पाहायचा या ठिकाणी झेल होईल का, परंतु कुठेतरी जजमेंट चुकले आणि हा चेंडू सीमारेषा वैभव पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर.
थोडं आणि काय होतं की नाही माहीत नाही. आणि हा 4 रन्स गेला.
चांगला चेंडू, स्विंग इन मिस करतोय वैभव या ठिकाणी हर्षवर्धनच्या नंतर.
नो बॉल.
इथे मात्र आडव्या बॅटने क्लिक केलाय, पाहायचंय अलॉंग the carpet चेंडू, एक धाव कंप्लीट केली जाते, एका धावेवरती समाधान. तोपर्यंत क्षेत्ररक्षक स्लोवर पद्धतीचा चेंडू डॉट फेकला जातोय.
आता विकेट पडली आहे मित्रांनो.
ऑफस्टंप वरून चेंडू थेट यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावलाय.
तर दर्शन बांदेकर आता आलेला आहे,
चांगली गोलंदाजी करतोय दाजीला इथे पुन्हा एकदा हा मात्र फिरवून चेंडू मारला पाहिजे, झेल होईल का?
नॉन स्ट्राईकला आहे आणि स्ट्राईकला दाजी नाईक. दाजी नाईकने आता मारला आहे पण आणि आऊट झाला दाजी नाईक.
आणि यावर मात्र अप्रतिम झेल स्क्वेअर लेगला डीप मध्ये झेल पकडला आहे. दाजी नाईकची वाघेरी खेळी संपुष्टात येते.
आता टीम कमजोर झाली आहे थोडी, राहिला आहे फक्त दर्शन बांदेकर.
लक्ष्मणच्या गोलंदाजीवरती इथे दाजी नाईक बॅक टू पॅव्हेलियन.
दुसरा बॅट्समॅन सांगता येत नाही कोण आहे की नाही.
टीमला बसलेला दुसरा आदरा. टीमची धावसंख्या सध्या स्कोर कार्ड वरती विचार केला तर मात्र या ठिकाणी पाहायला भेटते ती मात्र 24 धावा.
बघूया आता काय होतं आहे मॅचचा निकाल काय लागतो तो. दाजी नाईक निराश होत जात आहे बघा, चांगला बॅट्समॅन होता तो. तर ठीक आहे, दर्शन बांदेकर स्ट्राईकवर आहेत, बघूया काय करतात, मॅचला जिंकवणार की नाही माहीत नाही.
आता मात्र समीकरण आहे 13 चेंडू गणात दाखल होईल पाहायचं या ठिकाणी.
तर मित्रांनो 13 चेंडूमध्ये 25 धावा पाहिजेत फक्त, बघूया होतात की नाही.
एका बाजूला दर्शन बांदेकर सलामीची जोडी, दाजी नाईक बबल नाईक सध्या डगआउट मध्ये आहेत, परंतु दर्शन बांदेकर सारखा अष्टपैलू खेळाडू इथे मैदानात पाहायला भेटतो आणि त्याच्या जोडीला जातोय पप्प्या पराडकर, म्हणजेच काय तर प्रकाश पराडकर पाहायला भेटेल.
बबन नाईक, दाजी नाईक हे तर प्लेअर गेलेले आहेत सगळे. तर बघूया कोण प्लेअर येतो आहे. पराडकर येतो आहे.
चांगला चेंडू, स्विंग इन मिस म्हणावा लागेल.
अडक जबरदस्त बॉलिंग मित्रांनो.
2 मध्ये 4 धावा खर्च केले होते, माफ करा.
वैभव परत बॉलिंग करायला आलाय आणि दर्शन बांदेकरने 6 मारलेला आहे फायनली आणि आउट ऑफ
वैभव येतोय पुन्हा एकदा मोठा फटका प्रहार केला या ठिकाणी आणि पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार केला, षटकार जातोय.
स्टेडियम, स्टेडियमच्या बाहेर.
दर्शन बांदेकरच्या बॅट मधून हा षटकार खेचला जातोय. टीमची धावसंख्या 30 धावा सध्या स्कोर कार्ड वरती लावल्या गेल्या.
दर्शन बांदेकर फायनली 6 मारलाय, पहिल्याच बॉलला 6.
स्ट्रायकिंग एंडला
परत
मोठा फटका पुन्हा एकदा अलॉंग the carpet चेंडू, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तोपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या जातात.
परत मारलाय, वाढलाय रे नेट, रनआउट वाचला
टीमची धावसंख्या 2 ने पुढे जाते, धावसंख्या वाढते. रोहित शर्माला गोलंदाजी केली आहे याने, सचिन तेंडुलकर गोलंदाजी केली आणि यावर मात्र क्षेत्ररक्षकांना भेटून सीमारेषा पलीकडे चौकार जातो.
फायनली. परत कडक दिला, जबरदस्त, एक नंबर आहे, कडक 4 runs.
4 धावा, टीमची धावसंख्या वाढते 36 धावा सध्या स्कोर कार्ड वरती लावल्या गेल्या ठिकाणी.
Well done Darshan Bandekar. वैभव जरा दडपण आलेलं आहे कारण की 10 रन आल्यामुळे असल्याने 12 रन आतापर्यंत आले.
9 चेंडू 13 धावा असं समीकरण पाहायला भेटतंय. 9 चेंडू 13 धावा.
आता बघूया
चांगला चेंडू शोधून काढलाय, पाहायचं अलॉंग the carpet चेंडू खेळून घेतला.
बॉल टाकला मस्तपैकी आणि पण त्याने प्लेस केला आहे जबरदस्त.
क्षेत्ररक्षक आहे, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव घेण्यापर्यंत तोपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत.
आणि दुसरा रन, 2 रन घेतलेले आहेत. 14 रन आलेले आहेत आतापर्यंत.
लागेल वैभवला पाहायचंय पुन्हा एकदा गोलंदाज तयार. चांगला चेंडू swing in miss, off stump pitch करण्याचा प्रयत्न, परंतु भन्नाट फेक पाहायला भेटतोय आणि थेट यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावलाय.
वाईड नाही दिला, वाईड मागं होता दर्शन बांदेकर.
तयार असेल. चांगला चेंडू खोदून काढला या ठिकाणी लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे, पाहायचं एक धाव कंप्लीट केली जाते नैसर्गिकरित्या पडतोय तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि यावर मात्र Prakash Paradkar danger झोनला दिसत होता, परंतु सेफ आहे या ठिकाणी आणि षटक संपतंय.
कडक रे, प्लेस केला आहे जबरदस्त लेफ्ट साईडला आणि डबल not out. तर रनआउट नाही झालेला आहे. दर्शन भाई नॉन स्ट्राईकला जाणार आता लास्ट ओव्हर.
टीमची धावसंख्या 40 धावा सध्या स्कोर कार्ड वरती लावल्या.
आणि आहे 6 बॉलमध्ये आता 10 रन पाहिजेत.
आता मात्र शेवटच्या 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे.
तर मित्रांनो कमेंट्रीमध्ये काहीतरी भलतंच बोलले, 6 बॉल 16 रन.
आयोजकांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की मॅच संपल्यानंतर कुठल्याही खेळाडूने स्टंप काढायचे नाहीये.
तर खरं तर रन पाहिजेत तर 6 बॉल 9 रन. आणि दर्शन बांदेकर नॉन स्ट्राईकला आहे.
हरेश येतोय. 6 चेंडू 9 धावा.
पप्प्या म्हणून आहे बॅट्समन, तो स्ट्राईकला आहे, ऑन स्ट्राईक.
मॅच संपल्यानंतर कोणीही स्टंपला हात लावायचं नाही, कुठल्याही खेळाडूने याची नोंद घ्यायची. मार्कवर प्रकाश पराडकर स्ट्रायकिंग एंडला मोठा फटका प्रहार केलाय लॉंग ऑफच्या कोपऱ्यावरून हमारीच्या पर चेंडू आउट ऑफ पार षटकार जातोय.
आणि 6 दिलेला आहे फायनली आणि फायनली पोचले 6.
6 धावा इथे ऍड केल्या जात आहेत.
जबरदस्त पप्प्या,
आता मात्र 5 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता.
एक नंबर 6 मारलेला आहे खतरनाक.
या आवश्यकता SP sports Devgad या टीमला.
5 ball 3 run.
आणि या एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव पूर्ण केली जाते आणि येतोय तो मात्र या ठिकाणी एसपी स्पोर्ट्स देवगड हा संघ.
वाईड आणि झाला लागला आणि 2 रन जिंकले जिंकले
वेल प्लेड एसपी स्पोर्ट्स देवगड संघ हाडलं पाहिजे महाराष्ट्रासारखं परंतु आमच्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित मी महिला वर्गांना सुद्धा विनंती करतोय समोर बसायचंय.
मस्त. फायनली दर्शन बांदेकरची टीम जिंकलेली आहे SB sports. तर मॅच Final match होती ती संपलेली आहे. सगळे प्रेक्षक सगळे बसलेले आहेत.
जय भवानी क्रिकेट संघ सारंगवाडी टेंबवली आयोजित SARANGWADI CHAMPION TROPHY 2024 भव्य जिल्हास्तरीय ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा.
दोन्ही टीम इथे अवेलेबल आहेत.
कालपासून या स्पर्धेला खेळ या ठिकाणी पाहायला भेटला आणि आज आमच्या गाबीत समाजाचे खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळले. भरपूर लांब म्हणजे वेंगुर्ल्यापासून केरवाड्यापर्यंत संघ या आमच्या या मैदानात आमच्या मुंबईमध्ये सर्वात प्रथम गाबीत समाजाची क्रिकेट स्पर्धा आयोजित केली. जय भवानी क्रिकेट संघ सारंगवाडी आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष नागेश श्री सारंग यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन शाल देऊन यांचा सन्मान केला जातोय. परफॉर्मन्स केला त्यासाठी या ठिकाणी सर्वोत्कृष्ट गोलंदाजासाठी आकर्षक ट्रॉफी आम्हाला यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जाईल. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आकर्षक ट्रॉफी टीमचा मिस्टर वैभव केळुसकर स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज.
दिलीपजी सारंग यांना विनंती करतोय आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचं. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या ट्रॉफी सन्मानित करणार आहोत. मी विजेत्या खेळाडूचा सन्मान करणार आहोत. तर दाची नाईक याला या ठिकाणी सन्मानित केलं जातंय. दाची नाईक सलामीचा बॅटर, चौकार षटकारांची आतषबाजी पाहायला भेटली. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय. आकर्षक ट्रॉफी देऊन या ठिकाणी ट्रॉफी आहे. आणि मी विनंती करतोय विश्वनाथजी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक, स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक नाईक, सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षण. कालच्या स्पर्धेमध्ये अप्रतिम झेल पकडले, चांगली फिल्डिंग केली आणि त्यामुळेच की काय या खेळाडूंना सन्मानित केलं जातंय. उदयजी हिरनाईक, विश्वनाथजी सारंग यांच्या शुभ हस्ते कुमार चिन्मय अशोक कुबल यांच्याकडून हे ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जाते. आणि मी विनंती करतोय शंखधारी भानू सारंग यांना यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मानित केले जाईल. विजेता रोख 5000 रुपये आणि सन्माननीय बाळा पोसम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जाईल. विजेता संघ आहे दांडी बॉईज मालवण. सारंग आणि रमेशजी सारंग यांना विनंती करतोय. द्वितीय क्रमांक या ठिकाणी आणि विजेता आहे महाराजा तारकर्ली टीम. संपूर्ण टीमने यायचं या ठिकाणी.
कुछ करिए कुछ करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए. ओ कोई तो चल सिख फड़िए तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल सिख फड़िए तू बेतरिए या मरिए. चक दे इंडिया, चक दे
पासून चांगल्या मॅचेस पाहायला भेटलं, प्रेक्षकांचं मनोरंजन तुमच्या टीमच्या माध्यमातून पाहायला भेटलं. परंतु आज बलाढ्य SB sports टीमच्या माध्यमातून जेव्हा मेगा फायनलला सुरुवात झाली त्यावेळी काय प्लॅन होतं की समोरच्या संघाला कशा पद्धतीने गोलंदाजी करायची किंवा रोखायचं कसं, काय प्लॅन होतं?
आता टॉस त्यांचा पडला होता, त्यामुळे त्यांनी आम्हाला अगोदर फलंदाजी दिली. बायचान्स जरी आमचा टॉस झाला असता तरी आम्ही फलंदाजी घेऊनच खेळणार होतो, कारण मातीचा विकेट आहे आणि जास्तीत जास्त धावा करून त्यांना मग टार्गेट मोठं द्यायचा प्रयत्न होता आमचा. साध्यसुद्धा झालं, पण एक दाजीची इनिंग एक छान झाली आणि त्यानंतर महत्त्वाच्या क्षणी दर्शन बांदेकरचे षटकार आणि चौकार ते त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले.
येस, नक्की, कारण हे केलात तुमचं अभिनंदन. परंतु आज या देवगड नगरीमध्ये दाखल झालात आणि आमच्या या देवगड नगरीमध्ये ही जी स्पर्धा सारंगवाडी चॅम्पियन ट्रॉफीने भरवली त्या आयोजनाबद्दल काय सांगशील?
आयोजन अगदी उत्तम होतं. <clears throat> महत्त्वाचं म्हणजे सकाळपासून आम्ही बघतोय तर लाईनमन आपली भूमिका अगदी चोखरित्या बजावत होते. सर्वात महत्त्वपूर्ण बाब होती ती. त्यांच्यासाठी जरा टाळ्या होऊ द्या लाईनमनसाठी, कारण एखाद्या स्पर्धेचं आयोजन असतं तेव्हा लाईनमनाची भूमिका जी असते ही महत्त्वाची असते. एखादा षटकार किंवा चौकार याचं 1-2 धावात रूपांतर जास्तसुद्धा होऊन जातं. चौकार असेल तर कधीतरी अनावधानाने षटक बजावले. सारंगवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी आम्हाला सहभाग दिल्याबद्दल खूप खूप आभारही आहोत आम्ही.
धन्यवाद, thank you. या ठिकाणी
अरे
मेघशा भोसमसाठी आणि मालिका वीर स्पर्धेतील महत्वाचा बक्षिसाचा दुवा म्हणून मानला जातोय. आणि महाराजा तारकर्ली टीमचा गेस करू शकता का कोण?
लक्ष्मण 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 लक्ष्मण.
टीमचा मिस्टर लक्ष्मण मोंडकर. 1000 रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जातं आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते दत्ताजी भोसम, सचिनजी भोसम.
मालिकावीर.
पहिल्यांदाच मला मालिकावीर भेटलंय. बाहेर खेळायला जातो, त्याच्यात पहिल्यांदाच मालिकावीर भेटलंय. मी काय जास्त बोलत नाही माईकवर, सवय नाही आहे. पण खरोखर आपल्या गाबीत समाजाचं आयोजन एकदम चांगलं होतं, आवडलं आपल्याला. आणि झाले आमच्या एक दोन चुका झाल्या बॉलिंगमध्ये, शेवटचा बॉलर आमचा शॉर्ट ठरला, पण मॅच चांगली झाली. Thank you.
Okay, thank you. या ठिकाणी त्याच्या लाईफ मधली ही पहिली आणि सूरज गाडी, सुबोधजी गाडी यांनी सुद्धा एक बाउंड्री लाईनच्या बाहेर झेल पकडी.
गाडी यायला.
यांच्या स्मरणार्थ प्रशांतजी सारंग, चंदनजी सारंग, प्रसादजी सारंग यांच्याकडून रोख रक्कम 25,000 रुपये व ही आपल्या समोर जी ट्रॉफी दिसते ती आम्हाला पुरस्कृत केली आहे सुलोचना सोमा सारंग यांच्या. विलासजी पडेलकर यांना सुद्धा विनंती करतोय आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचंय आणि योगेशजी सारंग यांना सुद्धा विनंती करतोय आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचंय. रोख रक्कम विजेता संघ पूर्ण SP sports Devgad. चला या सुदेश नारकर अँड कंपनी आपण यायचंय. आमंत्रित करतोय नितीनजी पोसे यांना सुद्धा आमंत्रित करतोय. राजू सारंग, प्रीतमजी सारंग, सुबोधजी सारंग, नितीनजी पोसे.
तर मित्रांनो, इथे फोटोशूट वगैरे चालू आहे दोन्ही टीमचं, रनरअप टीम आणि विजेता टीम.
हॅलो.
आणि सूर्यास्त सुद्धा होत आहे आपला आहे बघा, मस्त सूर्यास्त होत आहे, एक नंबर दिसतोय.
आणि या ठिकाणी कोणाचे नजर चुकीने सत्कार राहिले असेल किंवा नाव घेण्याचं राहिलं असेल तर या ठिकाणी.
सनसेट एक नंबर होत आहे बघा. चला आता तुम्ही.
मित्रांनो, मॅच पूर्णपणे संपलेली आहे. चॅम्पियन ट्रॉफी जी सारंगवाडी चॅम्पियन ट्रॉफी होती ती पूर्णपणे संपलेली आहे. आणि तुम्हाला जर तुमचा जर एन्जॉय झाला असेल, तुम्हाला मजा आली असेल मॅच बीच बघून, दर्शन बांदेकर आपलं मुंबई इंडियन्समध्ये त्याचं म्हणजे सिलेक्शन झालेलं होतं मागच्या वर्षी, तो पण प्लेअर आलेला होता. तुम्हाला बघून मजा आली असेल व्हिडिओ बघून तर नक्की व्हिडिओला लाईक करा हां, <clears throat> आणि जास्तीत जास्त शेअर करा या मॅचीला. जर तुम्हाला आवडली असेल, म्हणजे ही व्हिडिओ बघून जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. आणि नवीन जे युजर्स असतील माझ्या चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तर चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.